मृग नक्षत्राची सुरुवात जरी चांगली झाली असली तरी नंतर पावसाने कुठे दडी मारली होती काही कळायला मार्गच उरला नव्हता. आडदडा म्हणजे कॅलेंडरमधलं आद्रा नक्षत्र सुरू झाल्यानंतर पाऊस रिमझिम रिमझिम बरसायला सुरुवात झाली होती. दररोज हलक्या हलक्या का होईना पण सरी बरसत होत्या आणि त्यामुळे पानतळीच्या शेतात उपलाडं झाली होती.
का मला उपला.
मंडळी, ज्यांचं शेत पानतळीचं असतं ना, अशा शेतकऱ्यांना पाण्याची अजिबात काळजी नसते. पण ज्यांचं शेत पानतळीचं नसतं, जिथे उपलाडं होत नाहीत किंवा आजूबाजूला कुठेही पाण्याची जागा नसते, अशा शेतकऱ्यांना पाणी कुठून तरी घेऊन येऊन कधी हरल्याचं तर कधी कधी तर घराच्या पन्हळांचं पाणीसुद्धा मळ्यांमध्ये आणून ते भरून ठेवून त्याची चिखल करून मग लावणी लावावी लागते. जर तुम्हाला आपला आधीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर हे नक्कीच माहिती असेल की आपलं हे शेतसुद्धा पानतळीचं नाही आहे, त्यामुळे आम्हीसुद्धा हे सगळं करूनच लावणी लावतोय.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणि आपल्याच कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इतकं भारी वाटतंय ना, म्हणजे आपल्या घरासमोर आपलं शेत, शेतात काम करणारी माणसं हे बघणं ह्याच्यापेक्षा दुसरं सुख नाहीये असं मी नेहमीच म्हणते, पण ते खरं आहे. आर्द्रा नक्षत्र सुरू आहे आणि आता आपल्या शेतात लावणीला सुरुवात झाली आहे. कालपासूनच सुरुवात झाली आहे. काल तीन मळ्या लावून झाल्यात. इथे पप्पांनी राजू आणि सोन्याचं जोत पकडलंय, तिकडे सीता काका पॉवर ट्रेलर चालू केलाय त्यांनी. तर सगळं आता सुरू झालंय, त्यामुळे एकंदरीत वातावरण एकदम प्रसन्न होतंय, छान वाटतंय. पावसाला पण जोरदार सुरुवात झाली आहे, छान पाऊस पडतोय, दोन दिवस झाले. तुमच्याकडे पाऊस पडतोय का? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की कळवा. हे मम्मी खत घेऊन जातीये. भले शेणखत पण वापरत असतो आम्ही, पण थोड्याफार प्रमाणात युरिया किंवा सुफला हे पण वापरावं लागतं. तर आता तेच त्या चिखलाच्या मळीत किंवा मग जिथे पेरणी <laughs> सॉरी लावणी लावली आहे ना, तर त्या मळीत सुद्धा खत पेरावं लागतं. हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे तो शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा. आणि हो, आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील ना तर प्लीज ते लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये काय आवडलं ते नक्की सांगा. आणि एवढं सगळं केल्यानंतर सबस्क्राईब केलं ना तर मला खूप बरं वाटेल, त्यामुळे प्लीज कन्सिडर अ सबस्क्रिप्शन.
मंडळी, जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं की ज्यांचं शेत पाणतळीचं नसतं अशा शेतकऱ्यांना पाण्यासाठी खूप आटापिटा करावा लागतो. आता सध्या जरी पाऊस चांगला पडत असला तरी यावर्षीचा उन्हाळाच एवढा होता ना की ते पडलेलं पावसाचं पाणी जमिनीवर टिकतच नाहीये. पडलं रे पडलं की लगेच जमिनीत जिरतंय. त्यामुळेच काल लावणी लावलेल्या मळीतच आम्ही पावसाचं पाणी, घराच्या पन्हाळाचं पाणी धरून ठेवलं होतं, बांध घालून चांगलं भरून ठेवलं होतं. आणि आज सकाळी अर्जुन काकांनी त्या मळीचा बांध फोडून पाटासारखं ते पाणी खालच्या मळीत घेतलंय आणि आता त्याच पाण्यावर या मळीची चिखल करणार आणि पुढे सुद्धा अशीच प्रोसेस कंटिन्यू करणार. मंडळी, शेतकरी भले कोकणातला असेल किंवा जगाच्या पाठीवरल्या आणखी कोणत्या देशातला, कष्टाला त्याची कधीच ना नसते. आपण बी पेरलंय म्हटल्यावर त्यातून सोनं चुकवायचं हे एवढंच त्याला ठाऊक असतं. आणि त्यासाठी कितीही कष्ट करावे लागले, कितीही घाम गाळावा लागला, कितीही राबावं लागलं तरी ते सगळं शेतकरी अगदी हसतमुखाने करतो.
तो समोर जो सह्याद्रीचा डोंगर आहे ना, तर तो हळूहळू दिसेनासा होतोय. पाऊस जोरात सुटणार आहे.
नेहमीप्रमाणेच मम्मी सगळ्यांसाठी शेतात चहा घेऊन आली आहे. या तुम्ही पण चहा प्यायला. मंडळी, एक गोष्ट तुम्ही सुद्धा मान्य कराल की आपण आपल्या घरी कितीही महागडा मसाल्याचा दूध घालून केलेला चहा प्यायलो ना तरी शेतात प्यायलेल्या कोऱ्या चहाची गंमत त्या चहाला नाही येत. तुम्ही प्यायलाय कधी शेतात चहा? सांगा मला कमेंट करून.
कारण काय मागचा दिवस रजा घे, पाणी आहे म्हणून.
काय सुपारी?
ती पाण्यात तरी टाकून ठेवा.
नाही, आता बंद करू आपण.
दलपाला पातळ हवा तुझ्या.
खत खत खत
जा जा. हा, खत टाकते आले. अं, जा तुम्ही.
हा तुला ठेवा.
नको त्याला काय.
हे असं काम करणं फार अवघड आहे. पण काम पण करायचंय, हे पण काम करायचंय, हे पण काम करायचंय, कसं करायचं म्हणून काहीतरी जुगाड. ह्याच्यावर तुमच्याकडे काही सोल्युशन असेल तर मला सांगा प्लीज. तुम्हाला ना एक गोष्ट सांगते, अं, ज्या ठिकाणी पेरणीच्या वेळेला नांगरताना बैलांचे पाय पडलेले असतात, तर त्या ठिकाणची जी रोपं आहेत, ज्याला आमच्याकडे दाढ असं म्हणतात, तर ती दाढ थोडी काळजीपूर्वक काढावी लागते, कारण जे पेरलेलं बी असतं ते बैलांच्या पायाखाली येतं आणि त्यामुळे पायाखाली येऊन येऊन ते जमिनीत खोलवर गेलेलं असतं. त्यामुळे त्यानंतर उगवून आलेल्या रोपांनी देखील आपली मुळं जमिनीत खोलवर रुतवलेली असतात. ती काढताना कधी कधी ती दाढ तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे अशा ठिकाणची दाढ थोडी सांभाळून काढावी लागते.
ठीक आहे, वरच्या गदगदीत होती तुम्हाला.
जा.
हा,
आता करकरीत राहिली.
करकरीत.
दाढ काढून जे हे असे मूठ बांधलेत, तर ते मूठ ह्या लावणीच्या किंवा चिखलीच्या मळ्यांमध्ये लावण्याआधी असे पाण्यात धुवावे लागतात. असं केल्याने त्या रोपांच्या मुळाशी जी माती चिकटलेली असते तर ती थोडी कमी होते आणि त्यामुळे लावणी लावताना जेव्हा एक एक किंवा दोन अशी रोपं दाढी वेगळ्या करून लावाव्या लागतात ना, तर तेव्हा त्यांची मुळं तुटत नाहीत. आरतीताईनं म्हणजे माझ्या आत्याच्या मुलीनं दिलेली ही मोबाईलसाठीची एक पिशवी मला सापडली आहे, पण तिचा काही फारसा उपयोग होईल असं वाटत नाही आहे, कारण घालून बघितलं फोन त्या पिशवीमध्ये आणि रेकॉर्डिंग करायला घेतलं तर ब्लर ब्लर होत आहे सगळं. आता बघू कसं करता येईल. दाढ काढायची आहे ना,
होय, तू काढशील बसून बसून ना.
काढते.
तर दगड घे वाचायला तिथे.
कुठचा दगड?
मी घेतला होता तो.
साकटा ते हे असतं ते चौकोनी.
असं नाही आपल्याकडे फिरवलं, पण ते टाकता घ्यायचा नाही का आणायचं ना.
ज्या मळीची चिखल करून झाली आहे त्या मळीत मम्मी आता लावणी लावतीये. इथे दुसऱ्या मळीची चिखल चालू आहे. अर्जुन काकांनी जोत धरलंय, बाबा पाणी उडवतायत म्हणजे चिखल व्यवस्थित होईल. आणि आता त्या मळीत दाढ लागणार आहे ना, तर ती दाढ मी काढते. जेवढी होईल तेवढी मदत आपण करूया. तुम्हाला दाखवते. इथे बाबांनी त्यांचं पातं पुढे चालवून दाढ काढून ठेवली आहे मम्मी, तिने काढलेली दाढवरती घेऊन गेली आहे आणि एका हाताने मूठ कसे बांधणार म्हणून मी काढलेल्या दाढीचे हे असे वाटे घातलेत. प्रयत्न करायचा फक्त. Get back to the work. <laughs> आधी मी मूठ काढून घेते, थोडेफार दाढ काढून घेते आणि मग आपण बोलूया. ती जी मुलगी दिसतीये ती हर्षा आहे आपली, शुभांगी काकी आणि सीता काकांची मुलगी. तर ती आता सगळ्यांसाठी चहा घेऊन आली आहे. कोकणात मज्जा असते यार, कोणीच कधीच उपाशी नाही राहत. आपण आपलं काम करूया, कारण मम्मीची मळी लावून होईल तोपर्यंत आपली थोडी तरी दाढ काढून झाली पाहिजे ना. हा खरा स्ट्रगल आहे, पण मज्जा येते ना. खरं तर अशा वेळी कोणीतरी लागतं की जेव्हा आपले दोन्ही हात कामामध्ये अडकलेले असतात तेव्हा की कोणीतरी असावं जे आपल्याला रेकॉर्ड करेल. पण कसं आहे, सध्या राहीची वेदूची पण शाळा चालू झाली आहे. वेदू आता कॉलेजला जातो, तर त्याच्यामुळे एकट्यालाच मॅनेज करावं लागणार आहे जेवढं होईल तेवढं. पण शनिवार रविवारी राई येईल, वेदू पण येईल, तर तेव्हा थोडे हाल कमी होतील. पण मला खरं सांगू मजा येते की आणि स्वतःवर जरा प्राऊड पण फील होतं आहे थोडं थोडं की मी थांबून नाही राहिले, माझं हे पण काम चालू आहे आणि हे पण काम चालू आहे. <laughs> ही जी एवढी दाढ मी काढली आहे, बाबा आता त्यांचे मूठ बांधतायत, दिसतायत. माझा कागद गोल फिरतोय.
शेतात थोडं काम केल्यानंतर जेव्हा जेवणाची सुट्टी होते ना मंडळी, काय सांगू कसं वाटतं. वर अथांग पसरलेलं निळं असं आभाळ, चहूबाजूंनी हिरव्यागार झाडाझुडपांच्या भिंती आणि आपल्या मातीत आपल्या माणसांमध्ये बसून आपण जेवतोय, हे चित्रच किती सुंदर आहे. आणि खरं सांगू, शेतात जेवायला मिळणार हे मी शेतात काम करायला येण्यामागचं एक खूप मोठं कारण आहे.
खाली
कारण शेतात नेहमीपेक्षा दोन घास जरा जास्तीचेच जातात, नाही का?
खाली गेला इकडे. गवत कुठलं मला झाला झाला सर तूप मला असला ना. हा हा काय अर्धा मोडलाय.
जरा जड पाहिजे होता, हलका
हलका का काय लोण आणला म्हटलं तू म्हटलं आंबे बिंबे तर घे तिथलं आमच्या इथलं.
हलका तर काय जातो होत का?
शेपट्या कटिंग करायला हवे.
वर आणि असं जा असं पाठीमागं जा.
खोटं फसवलंस ना घरात?
नाही.
होय, सांगितलेलंस ना तेव्हा लोकांच्या लावण्या लावणार आहे म्हणून फसवलंस ना?
नाही, खरं नाही.
अरे तुम्ही परवा माहितीये आपण टाकी धुवायला गेलेलो तर तेव्हा एक दादा काय म्हणाला माहितीये, ही माकडं मला आवडली आहेत. होय.
कुणीतरी मलाही रेकॉर्ड करावं असं मला वाटत होतं आणि तेवढ्यातच अर्णव आला. मग काय, मी त्याला कामाला लावलं आणि ही क्लिप त्याने रेकॉर्ड केली. त्यासाठी thank you Arnav.
कुठून लाव असं
मला वाटलं नव्हतं एवढ्या लवकर चिखल करतील.
काय म्हणतोस?
मला वाटलं नव्हतं एवढ्या लवकर चिखल करतील तर.
म्हणजे तू शाळेत सांगून ठेवलं होतंस ना?
मला माहिती नव्हतं एवढ्या लवकर चिखल करतील तर.
अरे तू नसतानाच करायचंय सगळं.
का?
तुला घ्यायचं नाही कशात.
का?
तू चांगला नाही आहेस, खोटं बोलून घरात राहतोस.
हाय नाही
होय.
नाही राहत मी.
घट्ट लाव, घट्ट लाव, एक काडी नाही.
दिसते ना मी अर्णव?
हम्म
तू नंतर येत हा लावायला.
हम्म नाही लावता.
शिकायचं
जास्त नाही घेत.
शेतकरी ना तू.
तुझा पप्पा चांगला लावतो बे.
हम्म?
पप्पा माझ्यापेक्षा भर पटपट लावतो.
आणि कापतात पण.
आमच्याकडे यायचा पहिल्यांदा लावायला, कायम असायचा.
मग यंदा भात कापायला येशील ना रे?
हम्म.
आ
आमचे बैल असते तर घरातच थांबलो असतो.
हो, त्या Kokan लावायला भारी आहे.
अरे माझी खोलडी कुठं आहे?
पाऊस आला का? जा जा, छत्री घाल, जा छत्री उघड जा तिचा.
माझी खोलडी कुठं आहे?
छत्री मारू फोन बंद कर. या राही जेव्हा शाळेतून घरी येईल ना तर तेव्हा या सगळ्याचा एक प्रॉपर व्हिडिओ, एक प्रॉपर व्लॉग होईल. पण तोपर्यंत तुम्ही हाच व्हिडिओ बघून घ्या, कारण याच्या मागे सुद्धा खूप स्ट्रगल आहे, खूप मेहनत आहे. प्लीज. तासभर झाला चांगला पाऊस पडतोय. मगाशी तर खूप खूप मोठ्या मोठ्याने आला होता. आम्ही पावणे दोन वाजता घरी आलो, त्याच्यानंतर जेवलो. आता तीन वाजलेत, सगळेजण पुन्हा खाली गेलेत शेतात. मी पण आता थोड्या वेळाने जाईन सगळ्यांसाठी चहा घेऊन. मी आज ना हा व्हिडिओ कसा बनवला आहे मला खरंच नाही माहिती, कारण जेव्हा आपण असं काम पण करतो, दुसरं काहीतरी काम पण करतो आणि व्हिडिओ पण रेकॉर्ड करायचा असतो, तर तेव्हा हे दोन हात म्हणजे हा एक आणि ज्या हाताने एक फोन पकडलाय तो हात कमी पडतात. मला आज खरंच असं वाटलं की अजून दोन एक्स्ट्रा हात असते तर बरं झालं असतं, रेकॉर्डिंग करता आलं असतं. त्यामुळे फारसं काही रेकॉर्डिंग मी जेवढं केलं आणि त्यानंतर अर्णवने माझी एक क्लिप रेकॉर्ड केली, तर तीच तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिली आहेत. स्ट्रगल is real, <laughs> बोलता पण येत नाहीये. Struggle is real, yes. तोवर राजू आणि सोन्या शेतातून काम करून आले होते, तर बाबा आणि अर्जुन काका दोघं त्यांना आंघोळ पण घालत होते. मंडळी, आत्ता जवळजवळ संध्याकाळच्या सात वाजता आम्ही आजच्या दिवसाची शेवटची मळी लावून घेतली आहे. थोड्या वेळापूर्वी घरी गेले, हातपाय धुतले आणि तेव्हा लक्षात आलं की व्हिडिओचा शेवट आपण रेकॉर्ड केलाच नाही आहे. भले व्हिडिओ कसाही झाला असेल, तर कसा झाला ते तुम्हीच जास्त सांगू शकता चांगल्या पद्धतीने. तर व्हिडिओचा शेवट तरी आपण छान करूच शकतो. माझा अवतार इग्नोर करा, केस अजिबात विंचरलेले नाही आहेत, काहीच नाही आहे. दिवसभर शेतात होते त्यामुळे हे सगळं ध्यान झालं आहे माझं, पण तुम्ही पण समजू शकता कारण ऑफकोर्स तुम्ही सुद्धा शेतकरीच आहात, हो ना? मंडळी, खरं सांगू, सुरुवातीला शाळा, मग कॉलेज, तिथला अभ्यास आणि त्यानंतर मग आता काम, त्यामुळे इथे असं शेतात काम करायला मला फारसं कधी मिळालं नाही. पण मी ना आज खूप काम केलं आहे, मनापासून काम केलं आहे. म्हणजे अगदी दाढ काढण्यापासून ते लावणी लावण्यापर्यंत छोट्या छोट्या अशी कामं मी करायचे आधी पण, म्हणजे दाढ काढली आहे, लावणी पण अशी हौस म्हणून थोडा वेळ लावली, पण आज अशा मळ्यांमध्ये मम्मीसोबत लावताना जाम भारी वाटलं, खूप मजा आली. आणि ना खूप भारी वाटतं जेव्हा आपण लावलेलं शेत असं आपण आपल्या डोळ्यांनी बघतो की ह्या मळ्यांमध्ये मी मेहनत केली आहे, मी इथे लावणी लावली आहे, मी इथल्या मळ्यांमधली दाढ काढली आहे. खूप भारी वाटतं. तुम्हाला सुद्धा असंच भारी वाटत असेल ना जेव्हा तुम्ही तुमच्या शेतात राबता. म्हणजे मला तर ना खरंच बोलायला सुचत नाहीये की मी काय बोलायला पाहिजे, पण शेतात राबण्याची एक वेगळीच मजा आहे. इथे राबणं ना असं त्रास नाही वाटत, भले हातपाय दुखतात पण असं शरीर थकतं, मन थकत नाही. काळोख पण होतोय, माझा चेहरा पण हळूहळू ब्लर दिसायला लागलाय. इथेच थांबते या व्हिडिओमध्ये, रजा घेते. जसा झालाय व्हिडिओ तसा तुम्ही पाहिला त्यासाठी तुमचे मनापासून आभार, खूप खूप कृतज्ञता. उद्या पण शेतात लावणी लावायची आहे, तो सुद्धा एक वेगळा ब्लॉग येणार आहे. उद्या बघू, राही लवकर येईल घरी, शनिवार आहे उद्या त्यामुळे. आणि मग ती थोडंफार रेकॉर्ड करेल, त्याच्यामुळे तुम्हाला आणखी चांगल्या पद्धतीचा व्हिडिओ पाहायला मिळेल. पण तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.